शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओला मी इथनं सुरुवात केली, म्हणजे फुल व्हिडिओला. तर आपले शॉर्ट व्हिडिओ असतात. तर आज बऱ्याच दिवसात म्हणजे व्हिडिओला सुरुवात केली ना. आज आहे होली, तर त्याच्या निमित्ताने आज वे राधिकाने ते सांगून ठेवले का मम्मी पूर्ण व्हिडिओ बनव, आज फुल व्हिडिओ बनव, आज शॉर्ट नको बनवू.
होली.
तर त्याच्यामुळे राधिका पण तयार आहे ना, लवकरच माझा कलर पण लावला राधिकाने. तर मुलांची तर होली चार पाच दिवस आधीच चालू झाले, मामांच्या घरी पण चालू होती नाही इथं पण चालू झाले. तर राधिका आता काहीतरी बोलते, बोल राधिका.
तर होलीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दीक्ष शुभेच्छा आमच्याकडून आणि तुम्हाला सर्वांना आमच्याकडून आणि आमच्या परिवाराकडून होलीच्या हार्दिक शुभ शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. आणि आपली कामं वगैरे भरपूर पडल्या, तर ते कपडे पण लावले मी मशीनला इकडं. तर चला आता घरात भरपूर पडल्या, तर आता चहा वगैरे पिऊन घेऊ आपण पटापट.
जाऊ. तर इथे बघा किती भांडी पडल्यात.
आणि भांडी वगैरे भरपूर पडल्या इकडे बघा. बाबा ही झाडं आणली ते ना, अजून एक इथं ठेवलं मी, का तर त्यांना पाणी नाही भेटणार.
एक एक वाढला इथं.
आणि एक आम्ही गेलतो मामांच्या घरी, तर तो सुकला त्या साईडला राहिलता, तर आईने पण काही पाणी नाही दिला.
हा एकच होता तरी दोन होते.
हां
याला पाणी.
नाही इकडे आहे ना कौशी मलिम्या आमची पिसाळले, तिला तिला टाकायचं आहे दूध, तिला द्यायचं आहे दूध काही दिला ना तिला वाटीत, तर ती एवढी पिसाळले ना कधीपासून तिला थांबून ठेवले मी.
आम्ही फुगे बघा अजून आणायचे ते पायपावाले.
तर आता तिला पण दूध वगैरे देऊ.
तर आता दूध टाकूया.
तर आता मी पण चहा वगैरे पिऊन घेते आणि दिवसभर व्हिडिओला कंटिन्यू राहा. तुम्हाला दाखवेनच आज आम्ही काय काय बनवतो. बनवते जास्ती नाही काही बनवत आम्ही, पुरणपोळी आणि करंजी बनवतो.
तर आता आता दूध.
तर नंतर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवेनच. माजर पण दूध पिते नाही. इकडं दिलेत आपल्याला माईक किती दिवस घ्यायचे होते ना, आवाज थोडा कमी येतो कधी कुठं कोण कोण असला तर मी जोरात बोलत नाही, घरात असलं तरी आवाज येतो, नाही तर बाहेर एकदम हलू बोलते ना तर आवाज नाही होता येत. तर त्याच्यामुळं याच्या राधिकाच्या छोट्या मामाने आणि माझ्या भावाने मला माईक दिले, त्याने घेतले तर कधीपासनं, तर त्याने सांगितलं तुला यूज कर, कसे वाटतात बघ, त्याचा काही यूज नाही होत जास्ती. तर मगाशी तर लावलेला, तर कशी काय रेकॉर्डिंग म्हणजे आवाजाची क् क्वालिटी येते ती बघायला भेटेल. आणि आता चहा वगैरे पिऊन घेते पटापट. तर माईक तर दरवेळेस आपण काही घरात लावून शकत नाही, का तर व्हिडिओ चालू करायला लागेल माईक आणायला लागेल, त्याच्यामुळं माईक तर मला तर काही समजत नाही माईकाचा, का तर लावायचं कधी आणि व्हिडिओ करायचा कधी, का तर आपण कामातच असतो, कामाच्या ह्याच्यात व्हिडिओ बनवणार पण तेवढंच क म्हणजे कटिंग असतं ना, मुलं पण आपली लहान लहान आहे त्याच्यामुळं. आणि माईक तर घेऊन फिरायला भेटणार नाही आपल्याला. बघू आता जसं जमेल तसं करू आपण.
प्रियांशी आंघोळ पण झाली, त्याला राग आले भरपूर. लांबशी घे ना, राग आले त्याला जाम. तुला लांबची घ्यायला लागली. भाकरी पण चालू आहे. इकडे टाकली मी चण्याची डाळ आपल्याला पुरणपोळ्यांसाठी आणि इकडे घातली भाजी, डाळ घातले मुलांना. आज आमचा तर उपवास आहे, गुरुवार पण आहे आणि होलीचा पण उपवास आहे आमचा. तर आता बाबांना बाबांचा उपवास असतो, बाबांची तब्येत बरी नाही ना, तर त्यांना सांगितलं तुम्ही उपवास नका धरू आज. तर त्यांच्यासाठी भाकर आणि भाजी बनवते. बाबाची नाचणीची संपले, नाचणीचं पीठ संपले, तर आता तांदळाच्या भाकर दोन टाकते आणि तसे पीठ वगैरे काढले सर्व. थोड्याच वेळात आता आपण करंजी आणि पुरणपोळ्या बनवून तुम्हाला दाखवेन. आता तिकडे भांडे पसारा भरपूर पडले. प्रियांशी पण आंघोळ वगैरे झाली लवकरच. प्रियांचा काय चालू आहे काय माहिती, काय माणसं तो पण. तर व्हिडिओला राहता व्हिडिओ दिवसभर तुम्हाला दाखवेल आज सर्व. प्रियांशी पिचकारे दोन,
हा वा वा कशी पिचकारी. आ, इकडे वा. ऐला.
खुशम खुश. प्रियांश दुसरी पिचकारी झाली तुला. आ प्रियांशी नवीन पिचकारी.
भरून आणणार इकडे बाहेर उर
हम्म
नंतर उद्या ना बरोबर.
लगेच.
ये नाचो पिऊ. आता पटापट लादी पुसून घेते. आधी पुसलेली प्रियांशने पुगं पडलं सगळी. डब्बलची मेहनत मुलांची आमची, त्याने फुगा फोडला दाराशी. मी लादी पुसायला घेतले आणि तिकडेशी आईने रवा भाजायला घेतले करंजीसाठी. तुम्हाला दाखवते आता. तर रवा भाजायला घेतले. इकडे आपले डाल पण शिजले मस्तपैकी. डाल पण माझी झाले मस्तपैकी शिजले. नेमकाच पाणी पण टाकला होता ना मी, बराबर शिजले. त्याला गुल पण कापले मी, गुलला तीन बेली कापल्यात पावशेर पावशेराच्या. इकडे तूप टाकले थोडासा. आता तूप पण मारून घेऊ गुल आणि मिक्स करू पूर्ण.
अभ्यास नव्हता झाला.
दाखव इलायची. राधिका इलायची कुटते. नाही इकडे जायफळ पण घेतले किसायला म्हणून. टाकू आता जायफळ पण. आता असं
इसको घर वापस जाना है.
इथून या. हा बिशुमकर दे तिला, बिशुमकर बाबा मरू ना आम्ही.
तर इकडं आता मी शेंगदाणं भाजत लावलेत एकेका आणि इकडं खिचडी बनवायची लगेच तयारी चालू केली. इकडं हा प्रियांश आहे ना एवढा लढतं ना, त्याला जायचं आहे बाजारात खाऊ घ्यायसाठी. आणि इकडं बैला पण आपली मस्तपैकी बसल्यात. दुपारची वेळ झाली, दुपारचे वाजलेत आता दीड, त्याच्यामुळं बैल पण मस्तपैकी आराम करतात. ना आईसा पण इकडं.
आहेत पावशेराचं लाळ करंजी ना जमा किती झाल्या बघा लाटायला मुली आमच्या. बघा किती जण बी लागल्या, एक दोन तीन चार.
हो करतो.
आणि लाडू किती, करंजी किती आहेत पावशेर.
मला जावा कुठे त्या पावशेर करंजी.
वेदू तुझा तोंड बघू.
शक्कल गंदी
पण वेदूने आंघोळ नाही केली.
तुले आमची आई कौशी बोलवते तुझ्या अंगावर नव्हती धावली.
वेदिका तशी आमची फेमस.
तिला पण धवली ना तू वाटते सांग धवली ती.
तर इकडं माझं भातभाजी पण झाली आहे पूर्ण आणि मुली पण आईला पापड लाटून देतात आणि मी पण दाल वाटून घेते पटापट. दाल वाटून झाली का दुपारच्याला आपण डायरेक्ट नंतर संध्याकाळचीच बनवू डायरेक्ट. आणि प्रियांश पण इकडं बघा आमचं किती काम करायला लागला, त्यांनी पण घेतल्या आपल्या पापड बनवायला. इकडं पापडांची लगेच करंजी तयार. प्रियांश पण झाला आता काय टेन्शनच नाही, आता सर्वजण बी लागल्यात. तर इकडं करंजी बरीचशी झाले लाटून बनवून. आता मी बी लगेच तलाला घेते पटापट आणि खिचडी पण गाठलाला घेते. एकेका एक एक खिचडी होईल, एकेका आपल्या तलून होतील करंजी. दानोदान झाले एकदम मस्त की खिचडी पण. दाल पण मस्तपैकी वाटून झाले आणि एकदम मस्त वाटले, मऊ झाले. तिला पण आपण ठेवले जरा. आणि भांडी वगैरे एवढी पडली ती ना, सर्व गॅस बीस क्लीन केली. नाही तर सरबत बनवायला दूध पण गरम केले मस्तपैकी. रुअबचा सरबत बनवू, उपवास आहे त्याच्यामुळे. आणि खिचडी पण खाल्ली आम्ही. हे बघा हा पीठ मलून ठेवले मस्तपैकी भिजल. हे बघा मस्त असं पीठ मलले, एकदम भारी झाले. अडीच आणि आताशी झाला आता सर्व आवरून वापस लादी पुसली पूर्ण. का तर तेलकट एवढा झालता ना, ते लाडू वगैरे बनवले तर करंजी. आता आम्ही तर लाडूच बनवतो बोलतो तर लाडूच येते तोंडात करंजी. तर ते लाटलं ना त्याच्यामुळं एवढं चिकट चिकट झालं ना, आता झाला सगळा. तर आता एक जरा अर्धा एक तास आराम करू आणि नंतर बनवायला घेऊ पुरणपोळ्या. तुम्हाला दाखवेनच तेव्हा.
पुरणपोळ्या पण बनवायला घेतल्या ना आमच्या, आता चालू आहे काम. पुरण इकडे भरून ठेवलं मी. तर इकडे मी सर्व पिठांचे ना पुरणाचे गोळे बनवून ठेवले आणि सर्व आईला भरून देते, म्हणजे आई पटापट लाटते मस्तपैकी. आणि चुलीवरती तूप पण तापत ठेवले. जेवढे पटापट आपण भरू ना तेवढे आई पटापट लाटून घेते. तर आता आईच्या झाल्या लाटून पुरणपोळ्या. लगेच मी आईला पापड्या पण आणल्या तलायला. तर पापड आणि पापड्या पण आईने तलून घेतल्या. नमस्ते एक टोपली भरली आपली पोळ्यांची, काय मोजले ना आम्ही पोळ्या. आणि इकडे लगेच मुलाही घेतलं बैल बाहेर काढायला. आणि इकडे शेवग्याच्या शेंगा पण पारायला घेतल्या न्यावी, सर्व शेंगा आहेत ना त्या पाडून. तर आता मस्तपैकी आज होली पौर्णिमा आहे ना, तर मस्तपैकी चांदणा पण निघलेला आहे आपला. तर आता लाईट पण आमची आहे ना, लाईट आज जाऊनच राहिले. तर आजच्या इन्व्हर्टरला पण काय झाले काय माहिती, काहीच दिसेना आम्हाला. दिवाबत्ती केले आणि बाबा हे आताच शेंगा आणल्या ना वालाच्या, उद्या आजच्यासाठी उकरायला आणि उद्यासाठी. तर आता नारळ पण आणले आणि लगेच आपण जाऊया होलीला पोली लावायला. तर पोल्या पण घेतल्या इथे काढायला मी, पाच पोल्या, पाच पुऱ्या, पाच करंजी आणि वरण भात भाजी सर्व नेऊ आपण दाखवायला. होलीला पोली लावायला जाऊया आता आपण. सर्व घेतला मी, ताट भरला आणि दोन तीन या पण घेतल्या, अगरबत्त्या घेतल्या. काही
ती लाईट पण आली, बरा झाला. मी इथे घेतल्या आरतीचा ताट भरायला, पण तो काहीच दिसत नव्हता. कालोखानं तसंच मिटके मारत भरत होतो मी आणि राधिका. तर देवाला पण जेवायला वरण भात सगळं दाखव मला घेतले. तर आमच्याकडे वरण भात आणि काय मी आपण बनवलेला असेल तो सर्व काय नेतो आम्ही. तर आता सर्व भरायला घेतले, तुम्हाला दाखवते.
ते भरले करंजी, पुरी आणि पुरणपोळी, इकडे वरण भात आणि भाजी टाकायची अजून, त्याच्यावर पापड ठेवायचे. आता आईने मगाशी तळलेल्या पापड्या पापड्या पण नेऊ, अख्ख्या तुटलेल्या नाही नेऊ. आणि मी इथे चवली बनवले आणि वरण भात देवाला पण दाखवू आणि तिकडं होल होलीवरती पण नेऊ. सर्व ताट पण भरला, जेवायला पण भरला सर्व. चला जाऊया आता आपण होलीवर. आपल्याला काही कपडा काही दुसरा भेटला नाही त्याच्यावरचा, आता योच घेतला. लाईट पण घेतली, आता आले, तांबे पण भरले,
सर्व भरला. आता जाऊ आपण होलीवरती. गरम तर भरपूर होते आज आणि लाईटीने काय एक दीड तास लाईट गेलती, तर तरी कशी तरी कालोखानं आम्ही झालो रेडी. चला जाऊयात आता, सर्व भरले, मुली पण आपल्या निघतात.
तिकडे बैल पण आपला मस्तपैकी उभं राहिले आहेत, काही बसले लोकांना. सगळा मातीची वाट लावून ठेवले ते. तोंड माखव ना.
चालूच आहे.
बारा महिन्याचे पंधरा दिवस यो शिमगा. खेळतो यो शिमगा.